दिवस आहे, बरोबर आहे.
बरोबर
आता मागण्या होऊन नाही राहिले तर पुढची आपली भूमिका काय जरा, आणि यांच्या जीवितहानी नुकसान होऊ शकते, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
पाच दिवस झाले उपाशी आहे, बरोबर आहे. तर याच्या सर्वस्वी जबाबदार कोण राहील असं काय वाटते तुम्हाला?
मी तर सरळ पूर्णपणे मी तर पंढरी पाटे शूटआउटमध्ये स्टेटमेंट देतो. या दोन व्यक्तींना जर काय झालं, ते काय आहेत, कसं आहे, यांचा बॅकअप काय, आम्हाला काय घेणं देणं नाही. समस्या लोकांसाठी लढतायत हा महत्वाचा विषय आहे. यांच्या जीवित्वाला जर हानी झाली तर पूर्णपणे या जिल्ह्याला लाभलेले तीन मंत्री, स्थानिक प्रतिनिधी, या सर्वांना सर्वस्वी आम्ही जबाबदार ठरवू. मग ते कोणी असो, चांगल्या गोष्टीसाठी उभं राहणं हे आमचं काम आहे. वाईटांना वाईट म्हणणं हे आमचं काम आहे. सत्याच्या बाजूने उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. आणि यांची जीवित्व सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहिलं तर मेडिकल चेकअपनुसार कंडिशन खराब आहे यांचं. याला जबाबदार इथचं प्रशासन राहतील, या ठिकाणचे असोसिएट डीन राहतील, इथचा मेडिकल स्टाफ राहील. सोबतच आपल्या जिल्ह्याला लाभलेले तीन मंत्री, दुग्ध व जलसंधारण, आदिवासी मंत्री आणि सोबतच एज्युकेशन सेक्टरमध्ये राज्यमंत्री म्हणून लाभलेले इंद्रनील नाईक, तीनही लोक याला जबाबदार राहतील. मी सांगतो, रियालिटी आहे, फॅक्ट आहे. लोकांना सुविधा भेटत नसतील तर लढणं काम आहे ना, आणि ह्या गोष्टी पूर्ण होत नसेल तर काय अर्थ नाही.
सर, तीन पैकी किती मंत्र्यांनी आता व्हिजिट दिलेली आहे आपल्याला?
एकाही मंत्र्यांनी आतापर्यंत व्हिजिट दिलेली नाही.
आतापर्यंत कोणीच नाही आले.
बरेचसे मंत्री म्हणजे तिन्ही मंत्री बऱ्यापैकी गावात आले. प्रशासनातील अधिकाऱ्याच्या वतीने त्यांचा सत्कार सन्मान झाला, नागरी सत्कार सुद्धा संपन्न झाले, पण कुणी आलं नाही. पण स्थानिक आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी डीन यांची भेट घेतली, एवढी माहिती आम्हाला मिळाली. भेटी यांची काय चर्चा झाली, काय खुलासे आले हे अद्याप आमच्या हातात आलेले नाही. पत्र आल्यानंतर, असोसिएट डीन यांचं पत्र या मागण्या संदर्भात आल्यानंतर काय होईल ते आम्ही क्लिअर आउट करू. पण अद्याप आमच्याकडे कुठलाही म्हणजे या ऍक्टिव्हिटी संदर्भात, या मागण्या संदर्भात कुठलाही ठोस पुरावा नाही.
The voice of free press Parvez Khan मी यांची मुलाखत घेतलेली आहे. तरी प्रशासनाला आमची मागणी आहे की यांची जे रास्त मागणी आहे ती पूर्ण करावी. The voice of free press. धन्यवाद.